दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नांदगाव शहरातील युवक जय शरद सोनवणे यांनी आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या विजयासाठी नवस फेडला. सुहास अण्णा पुन्हा आमदार झाल्यास स्वतःच्या घरापासून नांदेश्वर महादेव मंदिरापर्यंत उलटे चालत जाईन असा त्यांनी नवस केला होता. आमदार कांदे मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्यानंतर जय सोनवणे यांनी हा नवस पूर्ण केला. त्यांच्यासोबत त्यांची बहीण आणि मित्रपरिवार होता. जयचे वडील शरद सोनवणे फळ विक्रेता आहेत आणि जय सध्या बारावीमध्ये शिक्षण घेत आहे. जय सोनवणे यांनी मी आमदार सुहास अण्णा कांदे यांचा जबरदस्त फॅन आहे. त्यांची स्टाईल आणि त्यांच्या विकास कामांचा धडाका पाहून मी त्यांचा चाहता झालो असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
नांदगाव नगरीचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुहासअण्णा कांदे यांच्यासाठी मी नवस केला होता का ते पुन्हा एकदा आमदार व्हावे आणि मी तुमचा नवस फेडेल, नांदेश्वर महाराजा मंदिरापर्यंत उलटा पायी चालत येईल असा नवस कबूल केलेला होता. आणि देवाने माझी प्रार्थना ऐकली, अण्णा निवडून आले, तो नवस मी परत एकदा फेडायला आला.
आमदार सुहास कांदे यांची स्टाईल आणि त्यांच्या विकास कामांचा धडाका पाहता आजकालचे युवकही त्यांचे मोठ्या प्रमाणावर फॅन आहेत आणि खरंच ते आमदारपदी निवडून आल्यानंतर युवक आणखी त्यांच्यासाठी काय काय करू शकतात हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, नांदगाव.